तर त्याच्या तयारीला आता सगळ्यांनी लागा लागण्याची गरज आहे. आणि बाकीच्यांच्या सूचना काय येत आहेत त्यानुसार मग आमची सूचना काही असतील त्या मांडू, त्या सूचनांवरती आमची काही मतं असतील ती आम्ही मांडू. आणि बैठकीनंतर या विषयावरती बोलणं अधिक योग्य राहील.
पण उद्धवजी, आज सांगितलं की सत्तावीस घोडे आहेत परंतु या रथाला सारथी नाहीये, तर चेहरा असणं गरजेचं आहे का चोवीसला मोदीजींच्या समोर?
आपण दोन दिवस दिल्लीत असणार आहात.
शेवटी अगदी मोदीजींच्या समोर चेहरा हा एक विषय असला तरी देखील ह्या आघाडीला आता कोणीतरी एकत्रित एक समन्वयक म्हणा, निमंत्रक म्हणा, त्याच्या त्याच्यानंतर जर शक्य असेल आत्ता एवढ्यामध्ये तर एखादा चेहरा आपल्याला ठरवता येतो का, त्याचाही विचार आज नाही तर उद्या हा करावा लागेल.
नाही, पण नितीश कुमार नितीश कुमार यांच्या समर्थनार्थ पोस्टर लागलेले आहेत.
आपण दोन दिवस दिल्लीत असणार.
आत्ताच नितीश जरुरी आहे असं पाटण्यामध्ये पोस्टर्स लागलेले आहेत.
असू दे ना, त्याच्यामध्ये बघा, आम्ही एकत्र जे आलेलो आहेत ते आम्ही कोण कोणाच्या डोक्यामध्ये नेतृत्वाची हवा नाही भरलेली, तर देश आम्हाला वाचवायचा आहे. ज्या पद्धतीने आता काल सुद्धा खासदारांचं निलंबन झालं, काल आपण महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये एकूण सगळं चित्र बघितलं, हे बघितल्यानंतर देशातली लोकशाही ही शेवटची घटका मोजते का हा एक प्रश्न आहे. आणि तिला जर का जिवंत ठेवायचं असेल तर सगळ्या जणांनी, आणि तशी मला वाटतं सगळ्या कोणाच्या डोक्यात नेतृत्वाची हवा नाही आहे, देश हा सर्वोच्च आहे, देशातली लोकशाही ही वाचली पाहिजे, कारण देशातली लोकशाही जगली तर देश जगेल आणि ती जगवण्यासाठी आम्ही इंडिया म्हणून एकत्र आलेलो आहोत.
पण काल तुम्ही अरविंद केजरीवाल यांची भेट घेतली, काँग्रेस आणि केजरीवाल
या आघाडीमध्ये या आघाडीमध्ये नवीन मित्रांचं स्वागत,
एक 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 थांबा, नाही,
अजूनही
उद्धवजी, आपण उद्धवजी उद्धवजी आपण दोन दिवस आहात इथे.
ऐका ऐका ऐका, आपण एक, अरे ऐका रे एक मिनिट, एकाने पहिले तुमच्यामध्ये एक कोणतरी करा.
बघा, कोणीतरी एखादा प्रश्न विचारा, तो संपला की तुमचे जे सारथी आहेत
केजरीवालांची तुम्ही काल भेट केजरीवालांची तुम्ही काल भेट घेतली, केजरीवाल नाराज असल्याचं समजत होतं, इंडिया आघाडीसोबत आहे.
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. केजरीवाल आहेत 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 केजरीवाल अजिबात नाराज नाही आहेत.
महाराष्ट्रातला काँग्रेस समजून घेणार काही?
केजरीवाल आणि माझी बैठक झाली, चांगलं हस्तखेळतं वातावरण होतं. साहजिकच आहे, आजच्या बैठकीच्या निमित्ताने सुद्धा आमच्या काही सूचना एकमेकाशी आम्ही बोललो आणि बाकीच्या सुद्धा गोष्टी झाल्या.
आज खरं सामनामध्ये अग्रलेख आहे महाराष्ट्रातली, म्हणजे एकंदरीत काँग्रेस आणि आप आम आदमी पक्ष जुळवून घेत नाही.
आपण आपण कोणा
आज सामनामध्ये देखील अग्रलेख आहे, काँग्रेस समजून घेईल.
असं नाहीये.
जे लिहिले ते मला सोबत बसलेले आहेत, तुम्ही सांगा नीट.
उद्धवजी,
नाही, एक एक मिनिट पहिले होऊ दे, कारण हा प्रश्न कोणाचाही गैरसमज होता कामा नये. सामनाच्या अग्रलेखाचा अर्थ असा आहे की आता ज्याला आपण म्हणतो ना घोडा मैदान जवळ आलेला आहे, रणांगणावरती आता प्रत्यक्ष उतरण्याची वेळ आलेली आहे. अशा वेळेला सगळं सैन्य तर जमलेलं आहे, पण एकत्रितपणाने पुढे जाण्यासाठी अगदी थेट पंतप्रधान पदाचा चेहरा जरी नसला तरी साधारणतः एक कोऑर्डिनेटर ज्याला म्हणतो, म्हणजे त्याचं नाव जाहीर केल्यानंतर तोच पंतप्रधान होईल असं नाहीये. या गोष्टी जसं जॉर्ज साहेब निमंत्रक होतेच ना, त्याच्यानंतरही मला वाटतं अलीकडे पलीकडे तेव्हाही कोण असतील, आता शरद यादव होते, तर ते कोण कोणतरी एक निमंत्रक लागेल, त्याच्यानंतर मग पुढे जायला पाहिजे. एक नाहीतर काय होतं, सगळेजण आपापल्या राज्यात बिझी असतात, हे मी मागेही बोललो होतो, सगळेजण आपापल्या राज्यामध्ये हे व्यस्त असतात, त्याच्यामुळे सगळ्यांना एकत्रित आणणं याच्यासाठी एक व्यक्ती लागेल.
तुम्हाला अशी भूमिका मिळाली तर तुम्ही घ्याल का सर? तुम्हाला अशी जर भूमिका मिळाली
असं आहे बघा, उगाच काहीतरी तारे तोडण्यात काही अर्थ नाही, सगळ्यांशी बोलू, त्याच्यात जे काय असेल. मी तुम्हाला काय सांगितलं की सगळेजण एकत्र येण्याचं कारणच हे की देशातली लोकशाही जगली पाहिजे.
नाही पण उद्धवजी, सगळ्या नेत्यांनी तुमच्या नावावर जर सहमती दर्शवली तर तुम्ही ही जबाबदारी घ्यायला तयार आहात का?
हे बघा, नाही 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 असं असं अजिबात मी काय बोलत नाही, कारण मी सुद्धा काही सुचवणार आहे. त्याच्यामुळे मी कोणत्याही हरभऱ्याच्या झाडावर चढणाऱ्यांपैकी नाही, कारण तुम्हाला कल्पना आहे की मी मुख्यमंत्रीपद सुद्धा मला ते जबाबदारी म्हणून स्वीकारावं लागली आणि जेव्हा मला कळलं तेव्हा मी ते एका क्षणात सोडून दिलं. त्याच्यामुळे मी कोणती अशी वेडीवाकडी स्वप्न नाही. माझ्यासमोर माझा देश आहे, माझा महाराष्ट्र आहे आणि त्या देशातली जनता, शेवटी ती जनता आपल्याकडे बघते. आम्ही आमची स्वप्न घेऊन व्यक्तिगत मला पंतप्रधान व्हायचंय, उपयोग काय? जनतेला मी हवा की नको? मी म्हणजे ज्याला पाहिजे असेल तो. आणि एवढं केल्यानंतर आता सुद्धा माझ्याकडे एक राज्यातल्या शेतकऱ्यांचा व्हिडिओ आलेला आहे, फार हृदयद्रावक आहे तो, हृदयद्रावक आहे. गेल्या महिन्यात माझ्याकडे हिंगोलीतले शेतकरी आले होते, त्यांनी तर स्वतःचे अवयव अवयव विकायला काढलेत. म्हणजे असं अशी परिस्थिती असताना जर आम्ही मूर्खासारखे एखाद्या भ्रमात राहणार असू तर आम्ही देश देशाचे शासन करते म्हणून नालायक ठरू.
सामना म्हणतात की काँग्रेस सामना म्हणतात काँग्रेस अहंकारी आहे.
एक मिनिट जरा, एक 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 मिनिट, मैं आता हूं उसके.
इंडिया आघाडीमध्ये काही नवीन मित्रांना घेणं गरजेचं आहे का? जे जुने मतभेद असतील त्यांना बाजूला सारून सामावून घेणं गरजेचं आहे असं वाटतं का?
पहिला महत्वाचा मुद्दा, इंडिया आघाडीमध्ये आता सुद्धा ज्यांच्यामध्ये पूर्वी मतभेद होते ते एकत्र आलेले आहेत. आणखीनही जर पूर्वीचे मतभेद काय होते, त्या कोणत्या थराला होते आणि त्यांच्या मनात ते अजूनही सुप्तावस्थेत आहेत का हे तपासून मग एकूण त्याची व्याप्ती वाढवता येईल. पण आता तूर्त जे आहेत ते सुद्धा मजबूत करणं, एकत्रित राहणे महत्वाचं आहे.
आता पत्रकार परिषद सुरू होण्यापूर्वी तुम्ही म्हटलं की सर्दी झाले, स्टाईल मारत नाही, पण आमचा आदित्य असं काही करेल असं वाटत नाही, पण तुम्ही आम्ही आमच्या पुतण्यावर विश्वास ठेवला, भावावर ठेवला का?
पण अशी मी पण अशी मी स्टाईल कोणाची मारली नाही तर हा प्रश्न विचारण्याची गरजच नाही.
नाही, ठीक आहे, पण भावावर विश्वास
लोकसभा निवडणुकीच्या बैठक है इंडिया
चलो, अभी हाँ बोलिए.
कोणाकोणाच्या भेटी घेणार आहात?
नहीं, आप बोलिए.
क्या उम्मीद है आपको कि आज बैठक में क्या होगा, किस तरह की चर्चाएं होंगी?
आज की बैठक में सलाह मशवरा होगी, विचार विमर्श होगा और जैसे मैंने कहा कि अब दिसंबर तो आधा चला गया, आने वाले साल में चुनाव तो होने जा रहे हैं अप्रैल और मई में, तो अब समय आया है कि सा, सारे लोगों ने मिलकर जो बातें आज तक शायद बाकी रही हैं, जैसे कि मैंने कहा कि कोऑर्डिनेटर होता है, एक समन्वयक होता है, निमंत्रक कहते हैं, जरूरी नहीं कि वही चेहरा कल जाके नेतृत्व करेगा. जैसे जॉर्ज साहब थे, शरद यादव जी थे, वैसे कोई तो एक कोऑर्डिनेटर चाहिए, वो एक बात होगी. और और सारे लोग जो आए हैं तो उनकी भी बातें हम सुनेंगे और सारे मैं भी मेरी बात कहूंगा, फिर देखते हैं.
कोऑर्डिनेटर या चेहरा, क्योंकि चेहरे को लेकर काफी बात हो रही है कि अब तक चेहरा नहीं.
देखो, कोऑर्डिनेटर को भी एक चेहरा होना चाहिए, नहीं तो बिना चेहरे का कोऑर्डिनेटर कैसे बनेगा?
साहेब, वंचित बहुजन
अ, भाजप असं म्हणते साहेब, भाजप असं
महाविकास
आघाडी
म्हणते की लोकसभा
आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडी येणार आहे का?
या
त्यांच्याबरोबर आमची चर्चा सुरू आहे आणि ह्या सगळ्याच गोष्टीचा काय तो निर्णय आता थोड्या दिवसात घ्यावा लागेल.
साहेब भाजप असं म्हणते की लोकसभा निवडणूक जी आहे ती भारतासाठी महत्वाची आहे, मोदींसाठी नाही.
सर, काँग्रेस का क्या?
देवेंद्र फडणवीस आता लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला लागलेले, ते असं म्हणतात की जे सगळे एकत्र आलेले आहेत ते स्वार्थासाठी एकत्र आलेत आणि ही निवडणूक
होय होय, आमचा स्वार्थ आहे, आमच्या देशाचा हित हा आमचा स्वार्थ आहे, आहेच स्वार्थ. माझ्या देशाचं हित, माझ्या देशातली लोकशाही हा आमचा स्वार्थ आहे, माझा स्वार्थ आहे. बोला पुढे काय?
ते असं म्हणतात की मोदींसाठी ही निवडणूक महत्वाची नाहीये.
राष्ट्रवादीचे लोक म्हण
म्हणजे
त्यांच्यासाठी मोदी किती महत्वाचे असतील नसतील हा विषय आमच्याकडे नाहीच आहे. आमच्या डोळ्यासमोर मोदी नाहीच आहे, आमच्या डोळ्यासमोर भारत, ज्याला भारत माता म्हणतो, ती तो देश आहे. त्याच्यामुळे त्यांचं काय करायचं ते त्यांना करू द्या. ते आता जसं त्यांनी मध्य प्रदेशमध्ये अचानक शिवराजजींना बदललं तसं कदाचित ते मोदीजींना बदलू शकतील, त्यात तो त्यांच्या पक्षांतर्गत प्रश्न आहे, त्याच्यात मी जाऊ इच्छित नाही. आमच्या डोळ्यासमोर माझ्या देशातली लोकशाही जिवंत राहिली पाहिजे हा मुद्दा आहे.
सीट शेअरिंग हा मुद्दा असणार आहे का?
सीट शेअरिंग
सीट शेअरिंग हा
सीट शेअरिंग आजच्या मुद्दा असेल.
सीट शेअरिंग हा आज नाही तर उद्या करावंच लागणार आहे.
किती उशीर आता या डिसेंबर एकतीस पर्यंत होण्याची अपेक्षा होती.
माझ्या वतीने तुम्ही जा चर्चेला आणि करून आणा माझी सीट शेअरिंग.
अजित अजित पवार गट असं म्हणतोय की दोन हजार चोवीस ला अजित पवारच हे मुख्यमंत्री होतील. राज्यामध्ये आघाडीमध्ये युतीमध्ये किती मुख्यमंत्री होतील आता भविष्यात?
बघा, प्रत्येकाला स्वप्न बघण्याचा अधिकार आहे आणि अजून त्याच्यावरती टॅक्स लागलेला नाही आहे, नाहीतर आपल्याकडे तेही एक यंत्रणा येऊ शकते. कारण ए आय वगैरे आता एवढं विकसित झालंय की दुखंडे तुम्हाला काल हे स्वप्न पडलं होतं, तुम्हाला पंतप्रधान व्हायचं तुमच्या स्वप्नात दिसलं तर एवढा टॅक्स भरा. त्याच्यामुळे बघू दे ना, त्यांना स्वप्न बघायचं, मुख्यमंत्री पंतप्रधान व्हायचं, मुख्यमंत्री व्हायचं, होऊ दे.
आपण
तुझे चेहरे की बात हो
चेहरे
कोणाकोणाच्या भेटी घेणार आहात
रही है,
चेहरे की
दिल्लीमध्ये?
चेहरे को
लढाई चल रही है सर.
आपण कोणाकोणाच्या भेटी घेणार आहात दिल्लीमध्ये?
चेहरे को लेकर
आता आता आज मी भेटी गाठी सुरू करेन, संध्याकाळी कोणाकोणाला भेटलो तुम्हाला मी सांगेन. आणि आणि ह्याच्यामध्ये मला जरी थंडी म्हणून मी जॅकेट घातलं, पण असं हुडी बिडी घालून गॉगल घालून काही भेटायची गरज नाही.
नागपूरमध्ये
जो होत आहे वो खुलेआम करतो मैं.
साहेब, नागपूरमध्ये संघाचा एक कार्यक्रम पार पडला.
उद्धव जी एक जो बात निकल के आ रही है।
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.